स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींचा प्रचार शिगेला पोहोचू लागला असून आता वादग्रस्त विधानं आणि वार पलटवारांनी राजकीय मैदाने गाजू लागली आहेत. नगरांच्या निवडणुकीत वादाचे नगारे वाजत आहेत. महायुतीतील अनेक नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळत आहेत. यातच नेत्यांची विधानेही गाजत असल्याचं दिसतंय. लाडकी बहीण योजनेवरून भाजपच्या नेत्यांनी केलेली अजब विधानं सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, ती कुठल्या जातीपातीसाठी नाही तर आमच्या बहिणींसाठी आणली. सख्खा भाऊ ही राखी पौर्णिमेला बहिणीकडे गेला असता 100 रुपये ताटात टाकताना बायकोकडे बघतो, बायकोने मान हलवली तर ताटात टाकतो, नाहीतर तशीच ती नोट पुन्हा खिशात घालतो. साडीचा तर विषयच मिटलाय. राखी पौर्णिमेला कोणत्याच बहिणीला आता साडी मिळत नाही, पण महिलांनो, आपला देवाभाऊ तर दर महिन्याला 1,500 रुपये पाठवतो. त्या 1,500ची इमान राखा, आपण भावाच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे, असे आवाहन भाजप नेते आणि मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं आहे.